जनता जनार्दनांचा हात आहे आणि येवला लासलगावच्या मतदारसंघाचा माझ्या डोक्यावर हात आहे. काय करणार?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चांगली गोष्ट आहे. त्या मुला ज्या त्या मुलाखतीचा जो पार्ट आहे तो आम्ही घेऊ आणि सन्माननीय हायकोर्टाच्या समोरसुद्धा मांडू की बघा, अशा रीतीने दडपशाही कर करण्यात येते, भीती घालण्यात येते की दसऱ्यापर्यंत कसे करा द्या, नाही तर कोणाला फिरू देणार नाही. तर दहशतीच्या वातावरणाखाली हा हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आहे. आम्ही कोर्टात मांडू. म्हणजे माझ्या डोक्यावर माझ्या डोक्यावर Congress चा हात आहे, पवारसाहेबांचा हात आहे, फडणवीसचा हात आहे, Uddhav Thackeray ंचा हात आहे, हां उद्धव काय तुमच्या एकनाथराव शिंदेंचा हात आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे जनता जनार्दनांचा हात आहे आणि येवला लासलगावच्या मतदारसंघाचा माझ्या डोक्यावर हात आहे.
तुमच्या डॉक्टर
काय करणार सांगा?
अ, साहेब, अ, दिल्लीमध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.